हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक नवीन रोगाबद्दल बोलणार आहे. त्या रोगाचं नाव आहे affluenza. हा affluenza शब्द कुठून आले माहीत आहे का? अफ्लुएन्स, अफ्लुएन्स म्हणजे श्रीमंती आणि इन्फ्लुएन्झा आपल्याला माहीत आहे काय रोग आहे तो. हा affluenza म्हणजे showoff करायचा रोग आहे. showoff, लोकांना दाखवण्यासाठी. कुठलाही हा एक सायकोलॉजिकल डिसीज आहे. सपोज श्रीमंत नाही आहे मी, म्हणून मी श्रीमंत आहे असं दाखवायचं असते बरेच लोकांना. हा आहे affluenza. In the same way, हे showoff करायला आवडते हे लोकांना. ॲक्च्युअली हे बघा, श्रीमंती चांगली आहे, तुम्ही श्रीमंत राहावा, श्रीमंत व्हा, पण श्रीमंती दाखवायला जाऊ नका. आपल्याकडे नसताना आपण काही दाखवायला जातो तर affluenza आहे. आता हे कसं आपण ओळखायचं किंवा काय आहे हा प्रकार? आता कित्येक लोकांना लोन काढून आपण श्रीमंत आहोत असं दाखवायला आवडते. लोन काढतात हो, इवन मोबाईल घ्यायला सुद्धा लोन असते. लोन घ्यायचं आणि सगळं ब्रँडेड लागते त्यांना, कपडे म्हणा, आयफोन म्हणा, सगळं. आपली ऐपत नसली तरी पगार आहे 20,000, फोन आहे 1 लाखाचा, 1.5 लाखाचा. कशासाठी हे? हे लोकाला इम्प्रेस करण्यासाठी. किंवा मी सांगितल्यासारखं कार, अहो मला गरज आहे का, माझ्याकडे पैसे आहेत का, हे काही बघायचं नाही आहे. लोकाला इम्प्रेस करायला माझ्याकडे कार आहे म्हणजे लोकांना काय वाटेल? अहो लोकांना काही वाटत नसते, हां, त्यांना सगळं माहीत असते, पण आपल्याला वाटते मी असं आहे म्हणजे. इन the same way, शिक्षण नसताना सुद्धा कितीतरी मुलं मी बघितले फेसबुकवर लिहितात मी इंजिनियर आहे म्हणून. खरं इंजिनियर नसतात ते, कुठे ITI काहीतरी हे करून कुठेतरी कारखान्यात काम करत असतात. त्याच्याबद्दल मला काही हे नाही, कुठलंही काम आपण मनापासून करावं, चांगलं करावं, काम कुठलंही मोठं लहान नाही आहे. मग तुम्ही खोटं खोटं दाखवता का? त्यांना वाटते ओके मी इंजिनियर आहे, मी अमुक आहे तमुक आहे म्हटलं ते कुठले तरी मुलीला मी इम्प्रेस करू शकतो असा विचार असेल. हे दोन्ही मुलाच्या असं नाही, मुली पण करणारे असतात. हे showoff करणं बिलकुल चांगलं नाही आहे. आता मी सांगितल्यासारखं ब्रँडेड कपडे घ्यायचे, लाईफस्टाईल अगदी महागडी, तुमची लिपस्टिक म्हणा, ब्युटी प्रॉडक्ट्स म्हणा, हे सगळं वापरायचं कशासाठी? हे showoff करायला. एवढंच का, आपले मुलाबाळांची लग्नसुद्धा अगदी मोठे प्रमाणावर करतात का दाखवायला आम्ही कोणतरी आहोत म्हणून. अहो खरं कर्ज काढलेलं असते, फंडाची रक्कम सगळी रिकामी झालेली असते, बाकीचे पुढे अजूनही 8-10 वर्ष कर्जाचे हप्ते भरावे लागतील, हे काही लोकांना कळत नाही. आणि एक दिवसासाठी एवढं कोटींनी खर्च करणं कशासाठी? तर इथे तर काही समाधान मिळणार आहे का? नाही, फक्त showoff करायला. त्याच्याशिवाय हल्ली तरी नवीन फॅड निघाले, प्री वेडिंग फोटोशूट. अहो ह्याला सुद्धा लाखो रुपये खर्च करतात. नो डाऊट असलेल्या लोकांनी खर्च केले की काही वाटत नाहीये, पैसे नसताना सुद्धा फक्त showoff करायला सगळे करतात, मग मी का नाही, मी कमी पडू नये म्हणून करतात. हे चुकीचं आहे. इन the same way हे बघा, जिमला तुम्ही व्यवस्थित हेल्थ मेंटेन करण्यासाठी जात असाल तर वेल अँड गुड. हां, झिरो फिगर करतात आणि काही काही करतात, पण काही लोकांचं काय असते, ते स्टिरॉइड्स वापरतात, वेगवेगळे पावडर्स वापरतात, सर्जरी करून घेतात, नाकाची सर्जरी आणि कशा कशाची सर्जरी करतात. मला वाटते सगळे बॉडी पार्ट्सची करत असतील. आणि हे बरोबर आहे का? नाही, हे चुकीचं आहे. तुम्ही मेंटेन करा, जिमला जावा, एक्सरसाइज करा, that is good. But हे सगळं स्टिरॉइड्स घ्यायचं, अहो तर थोडक्यात काय विष असते. तर आणि ट्रेंडिंग फॅशनला फॉलो करणारे लोक असतात. नवीन प्रकारची गाडी आली, त्यांना नवीन गाडी घ्यायचीच आहे. नवीन फोन आला, त्यांना घ्यायचा आहे. म्हटलं तर म्हणतात आम्ही अपडेटेड असतो. हां, आम्ही अपडेटेड असतो. पण हे कशासाठी? हे नुसतं फेक दाखवण्यासाठी. In the same way fake investment करून, म्हणजे करत नाही आहेत, नुसतं दाखवतात आपण बिझनेसमॅन आहोत, आपण अमुक आहोत, तमुक आहोत म्हणून. एस्पेशली लग्नाचे बाजारात हे बरंच चाललेलं असते बघा. हां, त्यामुळे हे सगळं showoff करणं किती योग्य आहे हे प्रत्येकानं आपणच विचार करायला पाहिजे. आणि हे showoff करून आपल्याला काय मिळते? हे बघा, खरोखर तुम्ही श्रीमंत राहावा, आनंदाची गोष्ट आहे. श्रीमंत असायला पाहिजे, श्रीमंत दाखवणं नको आहे. कित्येक लोकांना आपण श्रीमंत आहोत म्हणून दाखवायचं आहे, म्हणून लग्न कार्य काही अगदी मोठ्या प्रमाणावर करतात का लोकांना दाखवण्यासाठी. हे किती योग्य आहे हे आपण विचार करायला पाहिजे. अहो, अंबानींसारखले एवढे श्रीमंत लोक सुद्धा त्यांचे मुलाचे लग्नासाठी ते त्यांचं ओव्हरऑल इन्कमचे 0.01 इन्कम वापरलं म्हणे. आपण मात्र काय करतो? आपण फंडातले पैसे काढतो आणि कुठे लोन मिळाला की काढतो, सगळं काढतो आणि करतो. त्यामुळे काय होते, पुढे आपल्याला त्रास खूप भोगावा लागतो. कशासाठी? फक्त showoff करण्यासाठी. त्यामुळे आपण हे showoff करणं जरासं बाजूला ठेवावं. आयफोन मुला मुली सगळ्यांना, हो सगळ्यांकडे आहे, मला नको का? मलाही showoff करायला पाहिजे की. कपडे असतील, गाड्या असतील. अहो, पहिली तुमची गाडी चांगली आहे, मग कशाला नवीन गाडी घेता? ताई लोन काढून ही अगदी कमी किमतीला विकून. त्यामुळे हा सगळा विचार करायला पाहिजे. तुम्ही खरं आहे तसं दिसा, हरकत नाहीये, पण नुसतं showoff करणं, फेक वागणं, खोटं खोटं वागणं, खोटं बोलणं हे कधीच चांगलं नाही, कधीच चांगलं नाही.
कित्येक वेळेला आपण काय म्हणतो की फिल्म ॲक्टर्स अमुक तमुक ते तसं वागतात म्हणून. अहो, त्यांना काय, त्यांच्यासाठी खर्च करणारे लोक असतात कोणतरी. ते कोण काही एवढा हले खर्च करत नाहीये. त्यांच्यासाठी करणारे कोणतरी दुसरे लोक असतात, हे आपण विसरतो. त्यामुळे आपण आनंदी राहायला पाहिजे, सुखी राहायला पाहिजे. पण कोणासाठी? कोणालाही दाखवण्यासाठी नाहीये, आपले स्वतःसाठी. आपण श्रीमंत पण व्हायला पाहिजे. कोणासाठी? आपले स्वतःसाठी. त्यामुळे त्याच्यासाठी showoff करणं, कुठल्याच कारणाचा showoff करणं हे बिलकुल चांगलं नाहीये. हे आपल्यालाच महागात पडते. महागात पडते म्हणजे फक्त पैसे नाही, सगळ्या गोष्टीत आपल्याला तर महागात पडते. त्यामुळे आजपासून आपण showoff करणं किंवा हे affluenza रोगापासून लांब राहूया. Have a good day.